नमस्कार मित्रांनो मित्रांनो zee marathi लक्ष्मी निवास ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेमध्ये सध्या लग्नविशेष भाग चालू झाला आहे. मालिका सध्या एका रंजक वळणावरती आली आहे. या मालिकेमध्ये जयंत हे पात्र खूपच प्रेमळ आणि संस्कारी दाखवण्यात आलं आहे. जयंतचं लग्न होताच जयंतचा खरा चेहरा समोर येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, लक्ष्मी निवास ही मालिका कन्नड मालिकेमधील लक्ष्मी निवास या मालिकेचा रिमेक आहे. त्या मालिकेमध्ये सुद्धा जयंतला पहिले खूपच प्रेमळ आणि संस्कारी दाखवण्यात आलं होतं, पण लग्नानंतर त्याला खूपच क्रूर, कपटी आणि संशयी दाखवण्यात आलं होतं. यामुळे मराठीत सुद्धा आता लक्ष्मी निवास ही मालिका लग्नविशेष भागापर्यंत पोहोचली आहे. त्यानंतर जयंतला निगेटिव्ह भूमिकेमध्ये दाखवणार की मालिकेचा कथानक कोणते नवे वळण घेणार हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर तुम्हीसुद्धा लक्ष्मी निवास ही मालिका पाहता का आणि त्यातील जयंत हे पात्र तुम्हाला कसं वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.